योग व्यवस्थिती. व्यवस्थिती म्हणजे काय? दृढ स्थिती. हो, एक्झिस्टन्स, त्याचं अस्तित्व जे आहे ते दृढ म्हणजे निश्चयात्मक, एका ठिकाणी दृढ आहे ते, त्याला म्हणतात एका जागेवर दृढ, निश्चयात्मक आहे, तिथून हालत नाही ते, बाजूला जात नाही ते. हो, निश्चयात्मक अशा प्रकारचं दृढ व्यवस्थिती त्याला म्हटलंय. दृढ स्थिती जी माणसाची आहे, चित्ताची, म्हणजे चित्ताची एकाग्रता. चित्त थोडं सुद्धा बाजूला जाऊ द्यायचं नाही इकडे इकडं, म्हणजे चित्त विचलित होऊ न देणे. चित्त विचलित नाही झालं पाहिजे. त्या पक्षाचं चित्त विचलित असतं, इकडून तिकडं तिकडून तिकडं. कोणताही पक्षी बघा, कावळा बघा, अशी मान हलवतो इकडून तिकडं, तिकडून इकडं बघतो, आहे की नाही? त्याचं स्थिर नसतं चित्त. पण इथे चित्ताची एकाग्रता असावी लागते, एकाग्र चित्त करून. हो, जमिनीमध्ये जमीनची मशागत करून ज्यावेळेस शेतामध्ये धान्य पेरलं जातं आणि पेरल्यानंतर ते जमिनीच्या आड, मातीच्या आड जातं, पाऊस पडतो, ते एका जागेवर दृढ होतं, आहे की नाही? ते इकडे इकडं हलतं का? हलवलं गेलं तर ते उगवणार नाही. ते जसं एका जागेवर दृढ आणि एक निश्चित होतं आणि मग त्याला अंकुर फुटतो, मुळ्या फुटतात खाली, मुळ्या खाली जातात, वर जातात, फांद्यावर येतात. एका जागेवर दृढ निश्चयात्मक जे झालं एकदा त्या अंधारामध्ये जमिनीच्या खाली, की ते बरोबर फांद्या सूर्यप्रकाशाकडे मुळं खाली जमिनीकडे अंधारात जातात. तसं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं म्हणजे त्याला दृढ दृष्ट असावं लागतं, चित्त एकरूप असावं लागतं, चित्ताची एकाग्रता असावी लागते.
पुढचा शब्द आहे दानम. सव्वीस गुण सांगितले सत भगवंताने सोळाव्या अध्यायाच्या सुरुवातीलाच. आणि ही कोणाची लक्षणं सांगितली आहेत? सात्विक पुरुषाची. हो, ही लक्षणं संतांच्या ठिकाणी असतात, सात्विक पुरुषांच्या ठिकाणी ही लक्षणं असतात, सत्वगुणात्मक. हो, त्याला दैवी संपत्ती म्हणतात. आणि ही दैवी संपत्तीचे गुण जे आहेत हे सव्वीस सांगितलेले आहेत. एवढे गुण त्या दैवी संपत्तीमध्ये त्या माणसामध्ये असतात. मग बघा, मग तो दैवी संपत्तीचा माणूस आहे का नाही, हे त्या ते गुण जर त्याच्यामध्ये नसतील तर तो दैवी संपत्तीचा नाही. हो, या सर्व गुणांची लक्षणं आपल्याला आज थोडे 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 दररोज बघायचे आहेत. एक एक गुण जर घेतला तर साधारणतः एक एक तास आपण सांगू. सव्वीस गुण म्हणजे सव्वीस दिवस जातील. हो, महिना आपल्याकडे लागेल, फक्त काही श्लोकात अध्याय पुरा होत नाही, अध्याय पुराच होत नाही, त्याला वर्ष लागेल विश्लेषण करायला. तर व्यवस्थिती म्हणजे दृढ स्थिती. आणि पुढचा शब्द आहे दानम. आता दान अनेक प्रकारची दानं आहेत. हो, मग इथं कोणतं दान? तर इथं दान जे आहे ते दान म्हटलंय सात्विक दान. हो, राजस दान आहे, तामस दान आहे, दानाचे अनेक प्रकार आहेत, पण त्यामध्ये सात्विक दान हो दैवी पुरुषाच्या लक्षणामध्ये सांगितलेलं आहे की त्याचं दान जे असतं ते सात्विक असतं. पहा, पुढचा शब्द आहे दमह.
म्हणजे इंद्रियांचे दमन. आता इंद्रिय किती आहेत? हो, पाच ज्ञानेंद्रिय आहेत आणि पाच कर्मेंद्रिय आहेत. म्हणजे जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत ते पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे काय की त्याच्यापासून आपल्याला ज्ञान मिळतं, ते पाच ज्ञानेंद्रिय. आणि पाच कर्मेंद्रिय म्हणजे काय की ज्याच्यापासून आपण कर्म करतो. तोंडाने बोलतो की नाही, काय कानाने ऐकतो की नाही, डोळ्याने पाहतो की नाही, कर्म. हाताने पायाने चालतो की नाही, पाऊले चालती पंढरीची वाट. एका श्लोकातच सांगितलेलं आहे, एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे. विठ्ठला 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 ऐका, पण ऐकतं काय? ठीक आहे. कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय म्हणजे इंद्रियांचं दमन. पाच ज्ञानेंद्रिय आहे की ज्याच्यामुळे ज्ञान मिळतं. जिभेमुळं काय मिळतं? चव, पदार्थाची चव, कटव, आम्ल,